हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. रोजगार आम्हाला, रोजगार आम्हाला, रोजगार आम्हाला.
रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा.
मांगे रोजगार आम्हाला, रोजगार आम्हाला, रोजगार आम्हाला.
किरण सोपान पाटील, राहणार जाटगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. आमची प महत्त्वाची मागणी म्हणजे रोजगार हा मिळालाच पाहिजे, कारण हा प्रदूषण आहे, हे प्रदूषण आमच्या गावाला जास्त प्रमाणे होते आणि अ, तसा नियम आहे की ऐंशी टक्के जे बाधित गाव आहेत की ऐंशी टक्के लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, कारण बाधित क्षेत्र हे जे आमचे गाव आहे हे बाधित क्षेत्र पूर्ण परिपूर्ण क्षेत्र क्षेत्र आहे. त्याच्यामुळे आम्हाला ऐंशी टक्के रोजगार हा मिळालाच पाहिजे. आणि आमची प्रमुख मागणी, कारण रोजगार नाही मिळाला तर मुलांचा अ, जे भवितव्य आहे ते धोक्यात येणार आहे. कारण रोजगार आपलं अ, प्रदूषणामुळे प्रदूषणामुळे आमच्या गावाचं भरिपूर्ण परिपूर्ण नुकसान होत आहे, कारण त्यामध्ये प्रदूषण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला जर रोजगार नाही मिळाला तर आमचं जे रोजीरोटी आहे ते मिळणार नाही. म्हणून आम्हाला शक्यतोवर रोजगार हा महत्त्वाचा मुद्दा आहे, रोजगार मिळालाच पाहिजे, म्हणून आम्ही याच्यावर ठाम आहे.
पंच जाटगाव निखिल सुरवाळे. माझी विनंती मुख्य अधिकारी साहेबांना आहे, तुमचं दोन हजार बावीसचं पत्र माझ्याकडे नमूद केलेलं आहे तुम्ही की जाटगाव गावकऱ्यांच्या पन्नास बेरोजगारांना कामावर घेऊ म्हणून. आजपर्यंत तीन वर्ष झाले, आजपर्यंत कोणी दखल घेतलेली नाही. आज आमच्यावरती असा टाईम आला की आम्हाला उपोषणाला बसावं लागलं. तीन दिवस झाले आम्ही उपोषणाला बसले आहे, आजपर्यंत कोणी दखल घेत नाही आमच्यावर. आणि दखल न घेतल्यामुळे आज गेट बंद केलं केलं आहे. उद्या आम्ही पाईपलाईन फोडू आमच्या शिवारातली, असा मी इशारा मुख्य अधिकाऱ्याला देतो.
मी सरपंच अजय इंगळे, मन्यारखेडा, जाटगाव ग्रामस्थांच्या वतीने बेमुदत उपोषणाचं आंदोलन या ठिकाणी बूस्टर पंप हाऊस समोर चालू आहे. आमची दीपनगर प्रशासनाला साधी मागणी आहे की आमच्या गावातील बेरोजगारांना काम द्या, आमच्या गावातील बेरोजगारांच्या हाताला काम द्या आणि पोटाला भाकर द्या. ही आमची साधी मागणी आहे. आम्ही दीपनगर प्रशासनाला ठेका मागत नाही, आम्ही दीपनगर प्रशासनाला कोणतं तिथं काम मागत नाही. केवळ केवळ रोजगार द्यावा इतकीच आमची मागणी आहे आणि तो कायद्याने आमचा अधिकार आहे. दीपनगर औष्णिक विद्युत विद्युत केंद्राअंतर्गत आमचे गावं हे पर प्रकल्प बाधित गावं आहे. आमच्या गावांवरती ह्या राखेचा मोठा दुष्परिणाम आहे, दीपनगर विद्युत केंद्राचा दुष्परिणाम आहे आणि हे दीपनगर औष्णिक विद्युत विद्युत केंद्राअंतर्गत बाधित गावं असल्याने रोजगाराचा हा आमचा अधिकार आहे आणि रोजगार आम्हाला मिळालाच पाहिजे. याकरता जाडगाव गावाच्या वतीने, मनारखेडा गावाच्या वतीने हे उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण माघार नाही, असा निर्धार जाटगाव आणि मनारखेडा गावांच्या ग्रामस्थांच्या मार्फत करण्यात आलेला आहे. आमच्या हातामध्ये बेरोजगारांना कामावरती घेण्याचा निर्णय द्या, तरच आम्ही हे उपोषण या ठिकाणी हलवू, अन्यथा हे उपोषण एक महिना चालू द्या, दोन महिने चालू द्या, एक वर्ष चालू द्या, मात्र होणाऱ्या परिणामास हे दीपनगर प्रशासन जबाबदार राहणार आहे, असा इशारा या दीपनगरच्या अधिकाऱ्यांना मी या ठिकाणून देतो आहे. धन्यवाद.